जालन्यात गुंठेवारीतील भ्रष्टाचाराचं आणखी एक प्रकरण आले समोर, नागरिक पुढे येऊ लागले. सामाजिक कार्यकर्त्यांचे गंभीर आरोप, चलनापेक्षा अनेक पट जादा वसुली, तत्काळ तपास व पैसे परत देण्याची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जालना येथील सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयातील गुंठेवारी रजिस्ट्रीतील भ्रष्टाचाराचे प्रकरण दिवसेंदिवस गंभीर होत असून आता पीडित नागरिकही पुढे येऊ लागले. रजिस्ट्रीच्या नावाखाली शासनाच्या महसुलापेक्षा अनेक पट जादा रक्कम वसूल केल्याचे धक्कादायक आरोप सातत्यानं समोर येत आहेत. काल सामाजिक कार्यकर्ते सादबिन मुबारक यांनी या घोटाळ्याची पोलखोल करून भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला होता. त्यानंतर आता गोकुळवाडी खरपुडी येथील सामाजिक कार्यकर्ते उमेश काळे हेही पुढे आले असून त्यांनी स्वतःच्या रजिस्ट्रेशीतील मोठ्या गैरव्यवहाराची माहिती माध्यमांसमोर उघड केली आहे. काळे यांनी सांगितलंय की काही दिवसांपूर्वीच झालेल्या गुंठेवारी रजिस्ट्रीसाठी त्यांच्याकडून तब्बल 73,000 रुपये वसूल करण्यात आले. मात्र सरकारला भरलेले अधिकृत चलन फक्त 4,990 रुपयांचं असल्याचं दिसून आलं. शिवाय रजिस्ट्रीमध्ये जोडलेली 27,650ची एक पावती नोंदवण्यात आली असून उर्वरित रक्कम कुठं गेली याचं स्पष्टीकरण कार्यालयाकडून देण्यात आलेलं नाहीये. या धक्कादायक प्रकारानंतर उमेश काळे यांनी नागरिकांना आवाहन केलंय की गुंठेवारी व्यवहारात जर तुमचीही जादा पैसे घेऊन फसवणूक झाली असेल तर नागरिकांनी न घाबरता पुढे यावे आणि तक्रार नोंदवावी, अन्यथा हा भ्रष्टाचार थांबणार नाही. दरम्यान सादबिन मुबारक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली आहे की ज्यांच्याकडून चलनापेक्षा जादा रक्कम वसूल झाली आहे त्या सर्वांना तात्काळ पैसे परत दिले जावेत. तसेच अँटी करप्शन ब्युरोनं सखोल तपास करून संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी. जालन्यातील या रजिस्ट्री घोटाळ्यामुळे गुंठेवारी रजिस्ट्रीतील अवैध व्यवहारांचा मोठा पर्दाफाश होत असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप पसरला आहे. प्रशासनानं आता तातडीनं उच्चस्तरीय कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.
माझी समस्या अशी आहे की माझं नाव उमेश माणिकराव काळे, राहणार गोकुळवाडी, खरपुडी, जालना. व्यवसाय किराणा दुकान चालवतो मी. मी एक रजिस्ट्री केली होती. त्या रजिस्ट्री मला 73,000 रुपये आकारण्यात आलेले आणि चलन त्याचं मला एक 4,990 रुपयाची पावती दिली एक आणि एक पावती 27,650 रुपयाची एक पावती त्यात जोडलेली. असे मिळून माझ्याकडून 73,000 रुपये खर्च रजिस्ट्रीसाठी आकारण्यात आलेला आहे. माझं मत असं आहे की जे आज कालच्या याच्यामध्ये जे प्रकरण उघडीस आलं तसे असे असे प्रकरण उघडीस आणून ज्यांना ज्या पैसा शिल्लक घेतला त्याच्यात पैसे रिकव्हरी करून आमची आम्हाला रक्कम वापस देण्यात यावी अशी माझी विनंती आहे.
तुम्ही जे एक्स्ट्रा पैसे दिले शिल्लक, ते काय म्हणून दिलेले आणि काय म्हणून त्यांनी घेतले?
हो. ते म्हणे रजिस्ट्री सध्या बंद आहे, रजिस्ट्री होत नाही, गुंठ्यावर रजिस्ट्री ऑर्डर आलेली नाही आम्हाला, असं म्हणून त्यांनी आमच्याकडून शिल्लक पैसे घेतले. मी फोनपे 40-30 हजार रुपये फोनपे मारेले आहे, त्याचं फोनपे माझ्यावर हिस्ट्री बी आहे आणि 10,000 रुपये बँकेत ज्या समोरच्या व्यक्तीला दिलेले, बाकी कॅश पैसे दिलेले मी नगदी स्वरूपात.
ते पैसे कोणाला दिले?
ते एजंट होते ते आरडीआयच्यामधले, नाव आम्हाला नाव माहीत नाही त्याचं, थोडंसं मी विचारून सांगतो.
किती किती रजिस्टर आहेत ते?
आता एक रजिस्ट्री आहे माझी, अशा दोन रजिस्ट्री आम्ही आमच्या तिकडे केलेले आहे. त्याची कॉपी, ओरिजिनल कॉपी माझ्यापाशी, ओरिजिनल कॉपी.
काय नाव आपलं?
माझं नाव उमेश मानकराव काळे, राहणार गोकुळवाडी, खरपुडी, जालना.
आज कल जो जालना शहर में रजिस्ट्री ऑफिस का जो भ्रष्टाचार ओपन आया है और हमारे पास प्रूफ आ चुके हैं, तो आज मैं सबसे पहले हमारे उमेश काड़े सर का बहुत बहुत धन्यवाद देता हूं कि आज ये जागरूकता जो है, तो ये जो भ्रष्ट अधिकारी जो महाना अपने रजिस्ट्री ऑफिस में जो रजिस्ट्री बंद है बोल के जो डबल पैसे जो वसूल किए जा रहे हैं और भ्रष्टाचार कर रहे हैं और इनकी बदली होने के बाद भी वापस जालना जो आए, तो आज जैसे हमारे उमेश काड़े सर जैसा आज ये प्रूफ के साथ आज हाजिर हो गए, तो ऐसे जितने भी अभी तक रजिस्ट्री बंद है बोल के जिनकी भी डबल पैसे लिए, तो वो लोगों ने सबने हमसे संपर्क करना चाहिए और अपने को जब खुल के हम आएंगे रोड पे और इनकी तकरार जब करेंगे तो ये भ्रष्टाचार बंद होगा और किसी से कोई डरने की ज़रूरत नहीं है. वहाँ के जो एजेंट है, एजेंट जो वहाँ के जो दुय्यम निबंधक है, एजेंट के मार्फत रजिस्ट्री बंद है बोल के डबल डबल पैसे जो लिए जा रहे हैं, तो इनके जो भी पैसे लिए गए चलन के अलावा वो पैसे पूरे जितने भी अभी तक लिए हुए उमेश काड़े सर को, जैसा कल वो रेशमा बेगम को, इनको सबको पैसे ऊपर के जो 40-40 हज़ार, 50-50 जो ये, तो ये दुय्यम निबंधक हो या एजेंट हो, उन्होंने तात्काल कलेक्टर मैडम ने और एंटी करप्शन ने इन पे कार्रवाई करके इनके पैसे वापस आम जनता को वापस देना चाहिए. और जो भ्रष्ट अधिकारी वहाँ जो ये रजिस्ट्री कर रहे हैं उनको तात्काल उनको बरतरफ करके उन पर गुना दाखिल करना चाहिए. जैसा इसके पहले हमारे जालना शहर में एक घोटाला ओपन आया है, तो मैं हमारे जिला अधिकारी मैडम से और एकनाथ जी शिंदे से और एंटी करप्शन जालना लाचलुचपत इनसे भी मैं गुजारिश करूंगा कि तात्काल इन पे कार्रवाई होना बहुत ज़रूरी है.
क्या नाम आपका?
साद बिन मुबारक, सामाजिक कार्यकर्ता.